बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
6 JCBच्या सहाय्याने फुलांचा वर्षाव, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे ऐतिहासिक स्वागत. नांदेडच्या राज कॉर्नर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या स्वागतासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भव्य शक्तीप्रदर्शन केले. 6 JCBमधून फुलांची उधळण करत ढोल ताशांच्या गजरात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात त्यांचे अभूतपूर्व स्वागत करण्यात आले. शहरातील प्रमुख चौकांत झेंड्यांची सजावट, पोस्टर्स आणि कार्यकर्त्यांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर गजबजलेला होता. नांदेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा वाढता प्रभाव. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की नांदेड जिल्ह्यातील आणि देगलूर तालुक्यातील अनेक दिग्गज नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार का? आगामी काळात नांदेड हा राष्ट्रवादी काँग्रेससाठी एक बालेकिल्ला ठरेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अजित पवार यांच्या या दौऱ्यामुळे नांदेडच्या राजकारणात नव्या समीकरणांची सुरुवात होण्याची शक्यता आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला पाठिंबा दर्शवला. शहरात या भव्य स्वागतामुळे नागरिकांमध्येही चर्चा रंगल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नेते याला एक ऐतिहासिक क्षण मानत आहेत आणि भविष्यात नांदेडमध्ये पक्षाची ताकद आणखी वाढणार असल्याचा विश्वास व्यक्त करत आहेत. आता पाहायचं की या स्वागतानंतर राष्ट्रवादी काँग्रेस नांदेडमध्ये मोठी उडी घेईल का, तसेच येत्या निवडणुकीत पक्षाच्या रणनीतीत कसा बदल होईल, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.